हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
अधिक काळ टिकणाऱ्या आणि प्रवासासाठी तुम्हाला सहजरित्या नेता येतील आरोग्यासाठी पौष्टिक असलेल्या रताड्यांच्या वड्या. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. रताड्याच्या वड्या तयार करण्यासाठी सर्वप्रथम रताडे तव्यावर भाजून घ्यावे. तुम्ही जर अशा प्रकारे रताड्याच्या वड्या तयार करून मुलांना दिल्या तर मुलं अगदी आवडीने खातात. उपवासाच्या दिवशी तुम्ही बाहेर प्रवासामध्ये असाल तर अशा प्रकारे रताड्याच्या वड्या तुम्ही आरामात नेऊ शकतात. बऱ्याचदा आपण रताडी आणत असतो तर काही रताडे चवीला गोड असतात तर काही फिके लागतात. रताडे फिके जरी असेल तर ही रेसिपी अगदी चवदार तयार होते आणि तयार केलेल्या वड्यासुद्धा खराब होत नाही. वड्या अगदी तयार झाल्यानंतर जास्त काळ कशा प्रकारे टिकवाव्यात, चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम रताडे मऊ होईपर्यंत तव्यावर छान भाजून घ्या. रताडे छान भाजून झाल्यानंतर रताड्यांचे साल काढून घ्यायचे. रताडे कोमट असतानाच किसणीवर किसून घ्यायचे. साल काढून घेतलेले रताडे आपण हाताने सुद्धा मिक्स करू शकतो, परंतु त्यामध्ये एखाद्या वेळेस दोरे निघाले तर खिसणीला ते लगेच निघून जातात. रताडी कुकरमध्ये न वाफवताना आपल्याला ते कोरडेच तव्यावर भाजून घ्यायचे आहे. रताळ्यांमध्ये आपण पाण्याचा वापर न करताना रताडी भाजली तर वड्या अधिक काळ टिकतात. अशा प्रकारे सर्व रताडे छान सोलून घेतल्यानंतर आपल्याकडे जी खिसणी असेल तिचा वापर करून रताडे व्यवस्थित खिसून घ्यायचे. रताड्यांच्या वड्या तयार करण्यासाठी आपण साखरेचा वापर न करताना आरोग्यदायी असलेला गूळ वापरणार आहे. शक्य असेल तितक्या पदार्थांमध्ये साखरेऐवजी गूळ वापरावा. अशा प्रकारे छान दोन वाट्या रताळ्यांचा खीस खिसून तयार झालेला. दोन वाट्या रताळ्यांचा खीस असेल तर गुळाचे प्रमाण एक वाटी घ्यावे. गुळाऐवजी तुम्हाला साखर वापरायची असेल तर साखरसुद्धा एक वाटी वापरावी. वड्या तयार करण्यासाठी गूळ आणि साखर आपल्या आवडीप्रमाणे वापरावी. गुळाचे किंवा साखरेचे प्रमाण कमी जास्त झाले तरी वड्या अगदी छान तयार होतात. एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये गूळ पातळ झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेला रताळ्यांचा खीस मिक्स करून घ्या. खिसून घेतलेल्या रताळ्याचे सारण वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये छान असे घट्ट तयार होते. तयार झालेले रताळ्याचे सारण तुम्ही हाताला घेतले तर त्याची छान अशी गोळी बांधली जाते आणि सारण हाताला चिपकत नाही. वडी तयार करण्यासाठी एक पेपर पान मी वापरलेला आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर किंवा बटर पेपर असेल तर त्याचा वापर करावा. वडी तयार करण्यासाठी सारण व्यवस्थित पोळीप्रमाणे लाटून घ्या. सारण लाटून घेत असताना सारण लाटण्याला चिपकत असेल तर लाटण्याला थोडं साजूक तूप लावावं, म्हणजे सारण व्यवस्थित लाटलं जातं. वड्या तयार करण्यासाठी लाटून घेतलेली रताळ्याची पोळी आपल्याला एक इंच जाड ठेवायची आहे.
अशा प्रकारे वड्या तयार करण्यासाठी रताळ्याचे सारण ताटाला छान एक इंच जाड असे लाटून घेतलेले आहे. लाटून घेतलेले सारण तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेखाली सुद्धा वाळवू शकतात, परंतु उन्हामध्ये ठेवून सारण वाळवले तर अगदी एक दिवसात सारण छान वाळले जाते. अशा प्रकारे दोन दिवस रताळ्याची वडी छान अशी सुकवून घेतल्यानंतर तिचे कात्रीने काप करून घ्या किंवा सुरीचा वापर करून वड्या छान कापून घ्या. तुम्ही जर वडी जास्त वेळ उन्हामध्ये वाळवली तर ती थोडी कडक होते, परंतु खायला अगदी चवदार लागते. चला तर मग तुम्ही सुद्धा प्रवासामध्ये किंवा उपवासासाठी अशा प्रकारे वड्या नक्कीच तयार करा. लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. रताळ्याच्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. अगदी साध्या सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.